आषाढी एकादशीच्या निमित्ताने पंढरपूरच्या दिशेने निघालेल्या भाविकांच्या बसला मुंबई पुणे एक्सप्रेसवर भीषण अपघात झाला. या अपघातात तीन वारकऱ्यांसह पाच जणांना प्राण गमवावे लागले. मृतांमध्ये कल्याण डोंबिवली परिसरातील ग्रामस्थांचा समावेश आहे. कल्याण ग्रामीण परिसरातून पंढरपूरच्या दिशेने निघालेल्या भाविकांच्या बसला मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर भीषण अपघात झाला. सोमवारी रात्री उशिरा ही बस निघाली होती. यावेळी मुंबई पुणे एक्सप्रेसवर एका ट्रॅक्टरने बसला धडक दिल्यामुळे हा भीषण अपघात झालाय. अपघाताच्या वेळी बसमध्ये असलेल्या चोपन्न भाविकांपैकी तीन वारकऱ्यांचा निधन झालं आहे, तर ट्रॅक्टरमधील दोघांचंही निधन झालं, तर चाळीस जणांना नवी मुंबईतील एम जी एम रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अन्य जखमींची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळते. हबप रामदास नारायण मुकादम वयवर्ष साठ, हौसाबाई पाटील वयवर्ष बासष्ट, गुरुनाथ पाटील कल्याण डोंबिवली आणि ठाणे ग्रामीणमधून वेगवेगळ्या गावातून विठुरायाच्या दर्शनासाठी सहा बस हरिनामाचा जयघोष करत मोठ्या उत्साहाने निघाल्या होत्या. मात्र पनवेलजवळ वारकऱ्यांवर काळाने घाला घातला. बस आणि ट्रॅक्टरचा अपघात होऊन एक बसमधील तीन वारकऱ्यांसह ट्रॅक्टरमधील दोघांचं निधन झालं आहे. घेसर गावातील सत्तर वर्षांच्या हंसाबाई पाटील, नेवाळी गावातील पासष्ट वर्षीय रामदास मुकादम आणि नेरवली गावातील सत्तर वर्षीय गुरुनाथ पाटील या तिघांचं निधन झालं आहे. या बसमध्ये असलेले घेसर गावातील प्रत्यक्षदर्शी दयानंद भोईर यांनी नेमकं काय घडलं आणि अपघात कसा झाला आणि अपघातापूर्वी बसमध्ये नेमकं काय सुरू होतं या संदर्भात सांगितलं. या वारकऱ्यांच्या बसमध्ये प्रवास करणारे डोंबिवली निळजे गावातील वारकरी दयानंद भोईर यांनी स्वतः जखमी असून कशाप्रकारे आपल्या सहकाऱ्यांना मदत केली हे देखील सांगत त्यांना अश्रू अनावर झाले. एक्सप्रेसवर रात्रीच्या सुमारास बसला एका ट्रॅक्टरने मागून धडक दिली, त्यामुळे बस खोल दरीत कोसळली. अपघाताची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. बसला दरीतून बाहेर काढण्यासाठी यंत्रणा कामाला लागली. जखमींना उपचारासाठी तातडीने रुग्णालयात हलवण्यात आले.